समोर दिसणारी गर्दी आणि गर्दीचं कारण एकच, मंगळवेढ्यातील दसरा. नमस्कार मित्रांनो, मी रोहित स्वागत करतो तुमचं आम्ही मंगळवेढेकर या इन्स्टा आणि यूट्यूबच्या पेजवर. मंगळवेढ्यात नवरात्रीत बसलेल्या देव्यांची दसऱ्याच्या दिवशी भव्य अशी मिरवणूक काढली जाते. तीच मिरवणूक पाहण्यासाठी मी आणि माझे मित्र मंगळवेढ्यात फिरत होतो. व्हिडिओ खूप लेंदी होणार आहे, त्यामुळे याचे आपण दोन भाग करणार आहोत. तरी दुसराही भाग आवर्जून बघा. दसऱ्यातील मिरवणुका बघा. ही सुरुवात आम्ही सराफ गल्लीच्या मंडळापासून केली. यंदा सराफ गल्लीमध्ये राजस्थानी घुमर नृत्य, साऊथ लुक असणारे बाहुले आणि आपला मित्र ॲक्टर अर्जुन आंबेकर याने छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातील शेवटच्या क्षणाचा सादर केलेला थरारक असा देखावा, जे की तेच या मंडळाचं विशेष आकर्षण राहिलं.
सिंहासन देवों का ये आसन, जिम्मेदारी भरा जो सेवा.
सादरीकरण कसं असावं याचं उत्तम उदाहरण अर्जुन भाऊनं दिलं होतं. अर्जुन भाऊने सादर केलेला देखावा बघून प्रत्येकाच्या अंगावरती काटे आले होते. अर्जुन भाऊने सादर केलेल्या देखाव्यानंतर सुरू झाला नरसिंहाचा देखावा. हा पण देखावा खूप आकर्षक होता. नरसिंहाच्या देखाव्यानंतर सुरुवात झाली राजस्थानी घुमर नृत्याची. घुमर नृत्याबरोबरच यांनी तोंडातून जाळी काढून दाखवला. नंतर खरी सुरुवात झाली कसरतीच्या प्रकाराची. डोक्यावरती सहा माठ एकमेकावरती ठेवून यांनी घुमर नृत्याचं सादरीकरण केलं. घुमर नृत्य बघून झाल्यानंतर मी समाधान वायदंडे यांना भेटलो. अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी कवी कलशांची भूमिका पार पाडली. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका पार पाडणारे आमचे मित्र अर्जुन आंबेकर याची. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? कमेंटमध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तसेच यापुढील पार्ट बघण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा.